हा, शेतकरी पण व्यापारी पण घेतो ना आपण.
विचार करतो. हो, व्यापाऱ्यालाही पुरला पाहिजे हे भाव मध्ये.
काय परिस्थिती सध्या व्यापाऱ्याची?
नाही नाही, परिस्थिती पुढे लई जाम आहे, व्यापारी फार जाम झाले.
तरी आपलं हा
शेतकऱ्याची लय जाम आहे.
शेतकऱ्याला पैसे पक्के, व्यापाऱ्याला पैसे भेटू राहिले नाही पुरा, काही नाही.
शेतकरी जाम आहे. काय प्रॉब्लेम येऊ राहिला नेमका?
पैसे बाजार नाही हो राहिले पुढं. इकडून सहाशे घेते, पुढं सहाशे घेते.
पुढं बाजार कमी होते, इकडं माल कमी आहे त्याच्यामुळं.
पुढं वाढवाय माल कमी आहे, तिला बाजार जास्त आहे, डाऊन हो राहिली.
बरोबर, ठीक आहे ठीक.
म्हणजे तुमच्या नाही, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे.
व्हायरसचा प्रॉब्लेम असल्यामुळं यंदा.
मालच कमी आहे, ॲव्हरेज कमी आहे.
इकडं सहाशे घ्यायचे, इकडं सहाशे घ्यायचं, पुढं सहाशे रुपये. लय प्रॉब्लेम हो राहिले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे सहा वाजून गेले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दुपारी आपण व्हिडिओ घेतला मित्रांनो साडेचार वाजता. जवळपास पाचशे साडेपाचशे सहाशे रुपयेपर्यंतचं मा मंडी आपल्याला बघायला मिळाली. बघू आता मंडीत जाऊन सरासरी आत्ताची काय लेवल चालू आहे, लेवल टिकली की डाऊन झाली थोडीफार, कारण आवक विचार करता आवक बऱ्यापैकी दोनच लाईनीची निम्मे निम्मेपर्यंत दररोजच्या प्रमाणे आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी क्वालिटीनुसार काय बाजारभाव मिळतोय, मीडियम मोठा आणि गोल्टी मालाला काय चालू आहे सरासरी ते पण बघू. मित्रांनो, नवीन मालाची आवक बऱ्यापैकी, जुने माल कमी झाले आता. वीस किलोसाठीचे बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आपण दाखवतो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणे जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल.
अहो, इड म्हणते तिडं लागणार का?
कुठला माल आहे काका?
जांबुटकर.
जांबुडक्याचा काय भाव मागितला आता?
सहाशेपर्यंत.
सहाशे रुपये. व्हरायटी कोणती काका ही?
आणि
सगळी
ते दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस अनिशा. ठीक. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे आज?
सव्वा सहाशेपर्यंत.
सव्वा सहाशे रुपयेपर्यंत. ठीक आहे. प्लॉट नवीन आहे चालू सगळे?
हा, नवीन.
कुठला माल आहे काका? कुठला माल आहे? उमराळ्याचा. काय भाव मागितला आता? सहाशे अकरा पर्यंत मागितला. लोकलला का? गुवाहाटी. ठीक आहे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? सव्वा सहा पर्यंत. प्लॉट नवीन चालू आहे का? क्राफ्टिंग आहे का? उमराळे. ठीक. क्वालिटी कोणती? योगी पस्तीस. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? जांबुडके. काय भाव मागितला आता? आर एस
चार सौ रुपये मांगा है इन्होंने लोकल में.
लोकल में.
हाँ, पाँच सौ इक्यासी रुपये लग गया है इसका भाई.
ठीक. काय चालू आहे सरासरी मंडी काय चालू आहे आता?
और मंडी चालू है साढ़े छः सौ पौने सात सौ रुपये तक चांगले मालाची.
गुवाहाटी बांगला.
बांगला बांगला.
ठीक.
हाँ हाँ, ले रहे ना अपन व्यवस्थित क्या ले रहे ना.
का हो? नाही तर मार्केट सांगायचं. हा, karannikhade मार्केट सांगायचं सातशे, खाली करायचं पाचशे.
नहीं नहीं, साढ़े छः सौ साढ़े सात साढ़े छः सौ ले रहे हैं अपन यार.
साडेसात खाली वर आहे का मग?
ए साढ़े छः सौ तक खाली हो रहा भाई.
ठीक आहे, चालेल.
सांगने की क्या बात है, जो लेते थे वो बताते पक्का.
आपली काय अपेक्षा काका? काय अपेक्षा?
माझी आहे सव्वा सहाशे चारशे.
सहाशे सव्वा सहाशे सव्वा सहाशे खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल चला.
आपलं लोकलचं काम आहे, दीडीचं त्यांना सहाशे रुपये पुरेपुरे करून दिलं.
गुवाहाटीला होईल, आपला लोकलला होईल, खाली काय खालीच काय.
व्हरायटी कोणती काका?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ठीक आहे, चालेल चला.
मला कडकपणा आहे, टाईट आहे.
ठीक. मालिक काका? हा, निकडोळ. काय माहितलं शाहूला इकडं काय
शाहूला पाचशे रुपये मागा.
पाचशे. आणि कीर्तिमान आहे का?
किती मान?
काय भाव मागितला आज त्याला?
साडेसहाशे.
साडे सहाशे रुपये.
सहाशे.
गुवाहाटीला का?
दिली
ठीक, चालेल. आपली काय अपेक्षा?
दिली साडेसात.
दिली का? ठीक.
सहावे किती
साऊ आहे, साऊ.
किती कॅरेट काका? बावीस. काय भाव सांगितलं?
हा,
हां, सगळा मालाच निघाल.
पाचशे अक्कावन्न रुपये.
वीस किलो वजन लागेल. कॅरेट पलटीचं काम आहे, गाडी चालली याच्या पाठीमागे.
मित्रांनो, मंडीतील परिस्थिती बघू शकता. दररोजच्या तुलनेत उठाव चांगला आहे मालाला, त्याच्यामुळे गर्दी बऱ्यापैकी. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती.
ते किती आहे? तीस का? ये ना पुरा ऐसा माल है.
कुठला माल दादा? कुठला माल दादा?
तारुखेडले.
तारू खेडले. काय हो मागितला आज मीडियमला?
मीडियमला साडेचारशे मागितला.
साडेचारशे रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
व्यापाऱ्याचा विचार व्यापाऱ्याकडे विचार करतो मला या भावामध्ये पुरतो का नाही पुरतो,
पाचशे रुपये कमीत कमी.
बोला ना, बोला ना.
शेतकऱ्याचा विचार करतो.
शेतकरी पण व्यापारी पण घेतो ना आपण.
हो, व्यापाऱ्यालाही पुरला पाहिजे हे भावामध्ये.
काय परिस्थिती सध्या व्यापाऱ्याची?
नाही नाही, परिस्थिती पुढे लई जाम आहे, व्यापारी फार जाम झाले.
तरी आपलं हा
चांगली निबर जाम आहे. शेतकऱ्याची लय जाम आहे.
शेतकऱ्याला
शेतकरी जाम आहे.
माल पाहिजे असं निघाला नाही.
पैसे पक्के, व्यापाऱ्याला पैसे भेट राहिले नाही पुरा, काही नाही.
व्हायरसने यंदा
काय प्रॉब्लेम येऊ राहिला नेमका?
पाहिजे बाजार नाही हो राहिले पुढं.
व्हायरसने यंदा प्लॉट पण जाम केले चांगले.
इकडं सहाशे घेते, पुढं सहाशे घेते.
पुढं बाजार कमी होते, इकडं माल कमी आहे त्याच्यामुळं.
पुढं वाढव आहे, माल कमी आहे तिला, बाजार जास्त आहे, डाऊन हो राहिले.
बरोबर, ठीक आहे, ठीक.
म्हणजे तुमच्या नाही सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे.
व्हायरसचा प्रॉब्लेम असल्यामुळं यंदा
मालच कमी आहे, ॲव्हरेज कमी आहे.
इकडं सहाशे घ्यायचंय, इकडं सहाशे घ्यायचं आणि पुढं सहाशे रुपये घेतो. नो प्रॉब्लेम राहील मालाला. आणि आता ठीक आहे, आपला लाल आहे, गुजरातला चालून जाईल.
आता हे ऐका ना, आता एक बिघा टमाटे मशाल निफाड अनिल अण्णा कदम
चालेल, विषय काय झाला? हे पडा काही विषय नाही आपले. म्हणजे एकच
मग आमदार अण्णा तेव्हा मार्केटचं काहीतरी होईल परवा.
हा बरोबर बरोबर,
हा हा
तडप तडप आमदार पाहिजे बोलणार.
ठीक.
मग गिळे नाही का थकले लवकर.
कुठला माल दादा? बहादुरी. काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? आपली काय अपेक्षा आहे?
हा, मालक आहे ना डायरेक्ट.
काय भाव जायला पाहिजे आज?
गेल्या पाहिजे सहाशे पर्यंत जायला पाहिजे मला.
सहाशे रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चला. तीच का बहादुरी ना?
बहादुरी.
कुठला माल आहे काका?
सोडा ये.
हा, जोपूळ.
झोपूळ झोप
मागितला का?
कोण आहे मालक?
ठीक.
राजाभाई काय रे, घेतला का माल?
का हा घेतला ना.
घेतला. काय भाव घेतला?
पाचशे साडेचारशे. हो, माल पाहून घ्या.
साडेचारशे पाचशे.
राजाबाई म्हणते आपल्याला, पाचशे राजाबाई म्हणता मला.
राजाभाईचे
हा राजाबाई आम्ही. हो जाऊ दादा, कमी नाही म्हणा नाना ड्रायव्हरला तुम्ही का मला ओळखत
चलो चलो चलो.
तिकडे जाऊन कमी नका करू, शेतकरी नाराज नका करू बर का राजाभाई.
नव्हतं ना हो, शूटिंग राहू द्या. त्या दिवशी रात्री कोणी घेत नव्हतं. शंकर रावला मी काम येईल, मी माल खाली करून घेतला. विचारून घ्या, नाही तर शेतकरी असतील ते ओळखून घ्या. चालून जाईल, मिडियमच माल घेतो. तुम्ही पहा नेपाळचं काय माझं जा.
कुठला माल आहे काका? तिसगाव बहादुरी. काय भाव मागितला मीडियमला आज?
मीडियम मागितला पावणे सातशे.
पावणे सातशे रुपये. पावणे सातशे,
साडेचारशे साडेचारशे
साडेचारशे पावणे पाचशे पर्यंत मागितला. ठीक आहे. दिला नाही का मग अजून?
नाही दिला ना, पावणे पाचशे.
काय भाव दिला? पावणे पाचशे. ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. दिली डबल ए
डबल ए बाबी बाई, सहाशे पंचवीस रुपये दिली लोकल मध्ये.
लोकल मध्ये.
हा
कुठला माल तुमचा
आपला व्हिडिओ काढा.
हा यांचा काढा.
घेऊ ना मग काका. कुठला माल आहे आपला सांगा.
ओ
आम्हाला व्हिडिओ काढू द्या ना.
जा खाली करा, जाळीत पलटी जा.
कुठला माल आहे आपला काका?
तळेगाव.
तळेगाव दिंडोरी. ठीक आहे. सहाशे पंचवीस ने दिला का? ठीक आहे, ओके. नवीन प्लॉट चालू आहे सगळे. व्हरायटी
आपा वराट कोणती रे? रसिका गोल्ड.
रसिका गोल्ड. ठीक आहे, चालेल चला. शेट काय चालू आहे सध्याची परिस्थिती?
काय नाही, आज थोडी ना पोझिशन टाईट झाली भाऊ. सहाशे सव्वा सहाशे साडेसहाशे पर्यंत माल जाऊ राहिले इथून.
जाऊ राहील.
हा
इथून पुढं काय राहील सरासरी पोझिशन?
काय माल कमी आवक राहिल्या कमी तर वाढणारच आहे पुढं आता.
ठीक आहे, चालेल चला.
नाही ना, चालू यावं ना.
किती दिवस चालतील दादा प्लॉट अजून?
सातशे रुपये.
महिनाभर. ठीक आहे, चालेल.
पावडरी मारते.
मग व्हायलाच पाहिजे ना हो शेतकऱ्याचं. कुठला माल आहे काका?
पिंपळगाव धूम.
पिंपळगाव धूम. काय भाव मागितला आज मोठा मीडियम?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे पर्यंत मागितला. हा का? हो. व्हरायटी कोणती दादा?
पंधरा सतरा.
आणि ती आर्यमान. आर्यमान. आणि ही ही पण आर्यमान.
हो.
ठीक आहे, चालेल चालेल. लोकलला का गुवाहाटीला?
लोकल.
लोकलला. कुठला माल दादा? दिंडोरी. काय भाव मागितला आज?
साडेपाच.
धर्मशेटनी घेतला का? धर्मशेटनी घेतला.
नाही, अजून चालू आहे व्यवहार चालू आहे.
ठीक, साडेपाच पर्यंत मागितलं.
त्यांनी लावले पाचशे एक रुपये, पण मग सहा रुपये द्यायचंय.
सहाशे अपेक्षा आहे आपली. ठीक. व्हरायटी कोणती कोणती का काही?
दोनशे पंचवीसशे, दोनशे पस्तीसशे आणि कीर्तिमानी.
कीर्तिमान. कोणती व्हरायटी चांगली वाटते लेटमध्ये?
चांगलं आहे सगळे काही. हा योगी पस्तीस दोनशे पंचवीस बेस्ट माल.
सगळ्या चांगली. योगी पस्तीस आणि दोनशे पंचवीस चांगली.
चांगली काय.
ठीक, पंधरा सतरा बॅग.
पंधरा सतरा पाऊस चालले क्रॅक जाते, बाकी काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
कीर्तिमान क्रॅक जाते पाऊस चालले.
किती तारखेला लागवड होत्या?
या सात सात नागपंचमी आधी.
सात ऑगस्ट. ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
गाडा या साईडनी आहे, चार नंबर गल्लीत दोन नंबरचा गाडा.
कुठला माल दादा?
हा, बस आता झालं, आम्हाला माहितीच होतं तू असंच बोलणार आहे.
निळवंडी. काय भाव मागितला आज?
चालू आहे सहाशे रुपये.
सहाशेपर्यंत. ठीक,
पाचशे एक्क्याऐंशी पावती दिले.
ओके. तर मित्रांनो, जवळपास साडेसहाचा टाईम आहे आणि बाजारभावाची सध्याची परिस्थिती बघता दोन लाईनीची आवक आहे, दोन लाईनींमधील ही गर्दी मित्रांनो. प्रत्येक गाडीपाशी चाललेले व्यवहार आणि बाजारभाव हा जवळपास साडेचारशे रुपयापासून तर पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत, सहाशे रुपयापर्यंतची हायेस्ट लोकलची मंडी आजची निघाली मित्रांनो. लोकलला जवळपास सहाशे रुपयापर्यंतची मागणी, सुपर माल जे आहे सहाशे रुपयापर्यंत जाऊ राहिले आणि बऱ्यापैकी खाली पण होऊ राहिले मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.